दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता 11वीची प्रवेश प्रक्रिया कधी आणि आपण कधी एकदा कॉलेजला जातोय याची उत्सुकता सगळ्या विद्यार्थ्यांच्या आणि अर्थातच त्यांच्या पालकांच्या मनातही आहे. तर मंडळी, 19 मे 2025 पासून यंदाच्या शैक्षणिक वर्षाचं FYJCचं ॲडमिशन म्हणजेच 11वीची प्रवेश प्रक्रिया ही सुरू होणार असल्याचं कळतंय. ही प्रवेश प्रक्रिया पार पडल्यानंतर 15 ऑगस्टच्या आत 11वीचे वर्ग सुरू करायचे असा राज्य शिक्षण विभागाचा मानस आहे. आणि याच अनुषंगाने यंदा म्हणजेच 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेत. इतकंच नाही तर यंदा विद्यार्थ्यांना आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अशा विविध शाखा निवडत असताना प्रत्येक प्रवेश फेरीच्या आधी एक सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही सुविधा कोणती, हे बदल कोणते, हे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर 11वीची प्रवेश प्रक्रिया यापूर्वी सुद्धा केंद्राच्या ऑनलाईन पद्धतीने मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, अमरावती, नाशिक, नागपूर अशा मुख्य शहरांमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच पार पडत होती. मात्र या वर्षीपासून पूर्ण राज्यभर 11वीची प्रवेश प्रक्रिया ही केवळ ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. लक्षात घ्या, कुठलेही प्रवेश, काही राखीव जागा आणि व्यावसायिक अभ्यासक्रम वगळता कुठलेही प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीने होणार नाहीयेत. त्यामुळे 19 मे पासून जेव्हा ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू होईल तेव्हा आपण आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने केला असेल याची पूर्ण खात्री बाळगा. हे करत असतानाच ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे ही राज्य शिक्षण मंडळाशी किंवा राज्य शासनाशी संलग्न ज्या शाळा आहेत, महाविद्यालय आहेत त्यांच्यामध्ये होणार आहे. त्यामुळेच शाळा व महाविद्यालयांना सुद्धा 15 मे पर्यंत राज्य शिक्षण मंडळाच्या संकेतस्थळावर आपली नोंदणी करणं हे अत्यावश्यक असणार आहे. यामध्ये अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, स्वायत्त, स्वयं अनुदानित अशा सर्व शाळा महाविद्यालयांचा समावेश असणार आहे. बरं, हे तर झालं शाळा कॉलेजेस पुरतं. आता विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रियेत नेमकी कोणती प्रक्रिया पार पाडायची आहे, कोणते नवीन निर्णय घ्यायचेत हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वीप्रमाणे जसं चालू होतं तसंच या वर्षी सुद्धा 11वीचा प्रवेश प्रक्रियेचा जेव्हा आपण अर्ज कराल तेव्हा आपल्याला आपल्या निवडीचे 10 कॉलेजेस निवडायला सांगितले जातील. हे 10 प्रेफरन्सेस आपल्याला सेट करायचे आहेत. लक्षात घ्या, इथे अनेकदा अशी चूक होते की आपण आपल्याला हव्या असलेल्या कॉलेजेसचं जे प्राधान्य आहे ते वर खाली टाकतो आणि त्यामुळे समजा जर आपण पहिल्या क्रमांकाला जे कॉलेज टाकलंय तिथे आपलं ॲडमिशन झालं असेल, तिथे आपण पात्र असाल तर आपल्याला तिथे प्रवेश घेणं हे अनिवार्य होतं. अन्यथा ही संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर तिसऱ्या फेरीत, चौथ्या फेरीत आपण प्रवेशासाठी पात्र होता किंवा त्या प्रवेश फेरीमध्ये आपलं नाव येऊ शकतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही हे 10 प्रेफरन्सेस सेट कराल त्यावेळेलाच आपल्याला आपल्या हव्या असणाऱ्या आवडत्या आणि आपण जिथे खरोखरच प्रवेश घेऊ इच्छिता त्या कॉलेजेसचं नाव त्याच प्राधान्यक्रमाने सेट करायचे. ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याला 19 मे ते 28 मे 2025 या कालावधीमध्ये पार पडायची आणि त्यानंतर 4 मेरिट लिस्ट लागतील. दरवर्षीप्रमाणे ही 4 मेरिट लिस्टची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पाचवी मेरिट लिस्ट ही पूर्णतः गुणवत्तेच्या आधारे खुल्या पद्धतीने होणार आहे. याच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नाहीयेत, मात्र या तारखांविषयीचे अपडेट सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर loksatta.com या साईटला आणि अर्थातच Loksattaच्या YouTube चॅनलला सुद्धा आपण सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओमध्ये आता आपण पुढे जाऊया. 11वीची प्रवेश प्रक्रियेचा अर्ज भरत असताना आपण कॉलेजेसचा प्रेफरन्स सेट केल्यानंतर यंदाच्या वर्षी आपल्याला एक महत्त्वपूर्ण बदल, एक महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध असणार आहे. ती म्हणजे आता प्रत्येक प्रवेश फेरीच्या आधी आपण आपल्याला हव्या असलेल्या शाखा बदलू शकणार आहात. म्हणजे यापूर्वी आपण जेव्हा ॲडमिशनचा फॉर्म भरत असू त्यावेळेला आपल्याला आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अशा शाखा निवडण्याची मुभा होती, मात्र त्यानंतर त्या शाखांची निवड आपल्याला बदलता येत नव्हती. मात्र या वेळेपासून आता आपल्याला प्रत्येक प्रवेश फेरीच्या आधी आपल्याला हव्या असलेल्या शाखेची निवड करता येऊ शकते. हे करण्याचं कारण इतकंच की यापूर्वी जेव्हा दहावीचा निकाल लागल्यानंतर लगेचच 11वीचा अर्ज करायचा असतो तेव्हा अनेकदा विद्यार्थी गोंधळलेल्या अवस्थेत असतात. पालकांचा, मित्रांचा सल्ला ऐकून ते आपल्याला नको असलेली शाखा निवडतात, मात्र नंतर त्यांचा निर्णय बदलतो किंवा दुसऱ्या शाखेमध्ये आपण प्रवेश घ्यायला हवा होता असं त्यांना वाटू लागतं. याच कारणाने विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये, त्यांना नको असलेल्या शाखेत प्रवेश घ्यावा लागू नये म्हणून ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रवेश फेरीच्या आधी आपण ही सुविधा वापरू शकणार आहात, मात्र लक्षात घ्या तुम्हाला एका वेळी एकच शाखा निवडता येणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नव्या बदलाचा आणखीन एक फायदा म्हणजे आपण आपल्याला हव्या असलेल्या कॉलेजमध्ये त्या त्या शाखेचे किती प्रवेश निश्चित झालेत हे लक्षात घेऊन मग त्या कॉलेजेसच्या प्राधान्यानुसार सुद्धा आपली शाखा निवडू शकणार आहात. म्हणजे काय, आपल्याला एखाद्या नामांकित कॉलेजमध्ये जर प्रवेश हवा असेल मात्र त्या कॉलेजमध्ये अमुक एखाद्या शाखेचे प्रवेश हे पूर्ण झालेले असतील, मात्र दुसऱ्या शाखेमध्ये प्रवेश घेणं शक्य असेल तर अशा वेळी आपल्याला त्या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी ज्या शाखेत जागा उपलब्ध आहेत ती शाखा निवडून प्रवेश घेता येणार आहे. त्यामुळे संपूर्ण लक्ष देऊन आपल्याला हा अर्ज भरणं आवश्यक असणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेकदा दहावीचा निकाल लागल्यानंतर आपल्याला प्रवेश प्रक्रिया पूर्ण करताना कुठली कागदपत्र हाताशी हवीत याच्याबाबत गोंधळ होतो, ते सुद्धा आपण पाहूया. दहावीचा निकाल लागल्यानंतर आपल्याकडे दहावीची मार्कशीट, त्याची मूळ व photocopy, Aadhaar card, PAN card या सगळ्याची फोटोकॉपी, पासपोर्ट साईज फोटो, शाळा सोडल्याचा दाखला मूळ व फोटोकॉपी, रहिवासी पुरावा, घरचा पत्ता असलेला कुठलाही पुरावा, यामध्ये आपण ration card, Aadhaar card, light bill दाखवू शकता व लागू होत असल्यास आपल्याला जात प्रमाणपत्र सुद्धा दाखवावं लागेल. या सगळ्या फोटोकॉपीज आपल्याला अटेस्टेड असणं गरजेचं असणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होणार असली तरी प्रत्येक कॉलेजमध्ये केंद्रीय ऑनलाईन पद्धतीनुसारच अल्पसंख्याकांसाठी 50% जागा, व्यवस्थापनासाठी 5% जागा आणि इन हाऊस ॲडमिशनसाठी 10% जागा या राखीव असणार आहेत. बरं, या सगळ्या व्यतिरिक्त जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्यांची प्रवेश प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीनेच होणार आहे, हेही आपण लक्षात घ्यावं.
हे सगळं फॉलो करून जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्यावर उत्तर देणारे सोप्या भाषेतले व्हिडिओ आम्ही लवकरच आपल्यापर्यंत घेऊन येऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.